महाराष्ट्र राज्याचे विधान परिषदेचे विद्यमान आमदार आमश्या पाडवी यांनी अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघ क्रमांक एक या ठिकाणाहून विधानसभा निवडणूक लढविली. अक्कलकुवा अक्राणी मतदारसंघातून गेल्या पस्तीस वर्षापासून काँग्रेसचा गड असलेला मतदारसंघाला आमश्या पाडवी यांनी विधानसभा निवडणूक लढवून कार्यकर्त्यांच्या सहकार्यातून विजय मिळवला. हा झालेला विजय आमश्या पाडवींच्या नव्हे तर कार्यकर्त्यांचा होता. कार्यकर्त्यांनी आमश्या पाडवींची विजय रॅली म्हणून अक्कलकुवा व खापर या ठिकाणी आयोजित केलेली होती. या ठिकाणी कार्यकर्त्यांची अलोट गर्दी उसळलेली असताना दिसत होती. मात्र काही हितचिंतकांनी विविध वृत्तवाहिनीच्या माध्यमातून राडा झाला असल्याचे प्रसिद्धीला दिलेले आहे. मात्र या ठिकाणी चोख पोलीस बंदोबस्त असताना व कार्यकर्ते सतर्क असताना कोणत्याही प्रकारच्या राडा किंवा भांडण रॅलीमध्ये झालेले नसल्याचे दिसून येत नसल्याचे स्पष्टीकरण नवनिर्वाचित आमदार आमश्या पाडवी यांनी स्पष्ट केलेले आहे. कोणीही कोणत्याही भूलथापांना बळी पडू नये असेही आमदार आमश्या पाडवी यांनी आश्वासित केलेले आहे.
काल जे विजय रॅली होती ते विजय रॅलीमध्ये आनंदाने लोक नाचत होते. आता नाचता नाचता एखादच्या पाय पायाला पाय लागला असेल, त्याला राडा सांगता येणार नाही, कारण राडा झाला असता तर आम्हालासुद्धा माहिती पडला हे. तर आता आता कोणी हे व्हिडिओ काढला, काय टाकला, कसं टाकला हे आम्हाला हे माहिती नाही. पण तिथे राडा राडा कशाला म्हणतात? त्याला मारामारी असते, त्याच्यामध्ये हे असतो, त्याला राडा म्हणता. हे टी व्हीवाले जे दाखवून राहिले ते मुद्दाम या रॅली चांगली झाली, त्याच्यात काही लोकांना सेन्स झाला नाही असेल आणि म्हणून ते दाखवून राहिले. असं राडाचं काही नाही, कोणाची तक्रार नाही आहे, कोणाचं काही नाही आहे. एकदम चांगल्या रीतीने खापर अक्कलकुवामध्ये चांगल्या रीतीने नाचले नाचले कुदले. आता बघा, गर्दी असताना एखादचा पाय चेंदला असेल तर ढेकला ढेकली झाली आहे, त्याला राडा सांगता येणार. राडा का असाला म्हणतात? जिथे मारामारी असती त्याला राडा सांगता. म्हणून हे कोणीतरी बदनाम करण्याचे काम करता आहे, त्या बदनाम करण्याच्या मागे कोणी लागायचे नाही. आपली रॅली एकदम चांगली झाली आहे, उत्साहाने झाली आहे, कोणाला काय गालबोट लागला नाही. म्हणून माझी सर्वांना हे विनंती आहे, हे खोटी अफवा पर पसरवायचे काम करायचे नाही, हेच माझी नम्र विनंती आहे.